कृपा कराल ते थोडी. का शब्द वापरला असेल होतो कुमारीने? कृपा कराल ते थोडी, भरपूर करा का म्हटलं नाही, थोडीच करा का म्हटलं? कारण त्याचं कारण आहे, तुका म्हणे हा तो कृपेचा सागर, हा तो कृपेचा सागर आहे, त्याच्याकडे काही कमी नाही. त्याला सांगितलं फार करू नको, पण थोडीशी कर. कृपा कराल ते थोडी. हा, ज्याच्याकडे पुष्कळ असताना ती माणसं थोडं ना काहीतरी देतात बरं का. ज्याच्याकडे थोडं असतात ती दुसऱ्याला काही देऊ शकत नाही, दुसऱ्याला काही देऊ शकत नाही. तो कृपेचा सागर आहे, कृपेचा सागर आहे. कोणीही त्याच्याकडे गेला तर तो सर्वांच्या वरती कृपा करतो. मग सर्वांच्या वरती कृपा करण्याकरताच देव आहे. देवा फार आम्हाला गरज नाही, कृपा कराल ते थोडी पाया पडिलो बराडी. हा, नतमस्तक आम्ही तुझ्या पायाजवळ होतो, आमच्यावरती थोडीशी कृपा कर.
पूर्ण किर्तन ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.